म्हाप्रळ पंढरपूर मार्गावर महाड तालुक्यातील राजवाडी गावाजवळ आज दुपारी पावणे एक वाजताच्या सुमारास मोटारसायकलचा अपघात घडला. या अपघातामध्ये दोघे मोटारसायकलस्वार गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रस्त्याच्या मध्ये कुत्रा आडवा आल्याने मोठा अपघात घडला असल्याचे समोर आले आहे. राजवाडी मोहल्ला येथील फिरोज इस्माईल गैबी व सकलेन जाफर पालोजी, अंदाजे वय वर्ष वीस, हे आज सकाळी कोलाड येथून राजवाडी गावाकडे परतताना म्हाप्रळ पंढरपूर मार्गावर राजवाडी गावाजवळ आले असता रस्त्याच्या मध्ये अचानक कुत्रा आडवा आल्याने मोटारसायकलवरील नियंत्रण सुटून अपघात घडला. या अपघातामध्ये सकलेन जाफर पालोजी व फिरोज इस्माईल गैबी हे दोघे युवक जखमी झाले आहेत. या दोघांनाही महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.